जालना जिल्ह्यातील परतूर शहरात अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिले आहेत. त्यावरून पोलीस निरीक्षक SB Bhagwat यांनी पोलीस ठाणे परतूर येथील अधिकारी अंमलदार यांचे अवैधरित्या धारदार तलवारी व शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी पथके नेमलेले होते. दिनांक 8/8/2025 रोजी पोलीस निरीक्षक भागवत यांना माहिती मिळाली की परतूर पारडगाव रस्त्याच्या बाजूला व रेल्वे स्टेशन समोर एका घरामध्ये काही अवैधरित्या धारदार तलवारी बाळगत आहेत असे खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यावरून भागवत यांनी पोलीस ठाणे परतूरचे दोन पथक अवैधरित्या धारदार तलवारी बाळगणाऱ्या इसमांना पकडण्यासाठी सूचना देऊन आदेशित केले होते. पथकातील अधिकारी अंमलदार यांनी परतूर पारडगाव रोडवरील घरामध्ये जाऊन पाहणी केली असता इसम नामे संतोष लक्ष्मण काळे, वय 32 वर्ष, राहणार परतूर पारडगाव रोड परतूर व एक महिला असे दोघे तीन अवैधरित्या धारदार तलवारी बाळगताना मिळून आले आहेत. तसेच रेल्वे स्टेशन समोर एका पत्र्याच्या शेडमध्ये इसम नामे गिरधारी दादाराव पवार, वय 43, राहणार रेल्वे स्टेशन समोर परतूर हा एक अवैधरित्या धारदार तलवार बाळगताना मिळून आलाय. सदर तीनही आरोपितांविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे परतूरचे पोलीस निरीक्षक SB Bhagwat, police उपनिरीक्षक अमोल रावते, अंमलदार धर्मा शिंदे, किरण मोरे, गजानन राठोड, विजय जाधव, नरेंद्र चव्हाण, दशरथ गोपनवाड, पवनकुमार धापसे, महिला अंमलदार कल्पना धडे थडे, IT sale अंमलदार सागर बाविस्कर यांनी केली आहे.